महाराष्ट्रात गेल्या 3 ते 4 दशकात असा एकही राजकीय इव्हेंट घडला नसेल ज्यात शरद पवारांची इन्व्हॉल्वमेंट असल्याचा आरोप झाला नाही. अगदी राज्यातलं राजकारण शरद पवार यांच्या भोवतीच फिरतं असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. राजकारण अक्षरशः कोळून प्यायलेल्या शरद पवार यांनी देखील अनेकदा राजकारणाला तितकी प्रायोरिटी देखील दिली होती. आजही पक्षात फूट पडली असताना आणि पुतणे अजित पवार विरोधात गेले असताना देखील शरद पवारांनी त्यांच्या राजकारणाची लाईन सोडलेली नाहीये. पवार कुटुंबातील अजित पवार हे काकांच्या विरोधात गेले हे काही नवीन नाही. खुद्द शरद पवार सुद्धा आपल्या सख्ख्या भावाच्या विरोधात गेले होते. ही वेळ शरद पवारांवर त्यांच्या कारकिर्दीच्या सुरुवातीच्या टप्प्यातच आली होती. शरद पवारांनी त्यांचे भाऊ वसंतराव पवार यांच्या विरोधात प्रचार केला होता. नक्की काय होता हा किस्सा हे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. गोष्ट आहे 1960 सालाची. बारामती लोकसभा मतदारसंघात देशभक्त केशवराव जेधे हे खासदार होते, पण त्यांच्या निधनानंतर बारामती लोकसभा मतदारसंघाची जागा खाली झाली होती. पोटनिवडणूक लागली होती. सत्तेत असलेल्या काँग्रेसला ही जागा राखणं अत्यंत महत्त्वाचं होतं, तसंच त्यांच्या प्रतिष्ठेचं सुद्धा होतं. त्या काळी महाराष्ट्रात शेतकरी कामगार पक्ष म्हणजे शेकाप प्रबळ विरोधी पक्ष म्हणून कार्यरत होता. शेतकरी कामगार पक्षानेही लोकसभेची पोटनिवडणूक जिंकण्यासाठी कसून तयारी केली होती. यासाठी SM Joshi, Uddhav Patil आणि अत्रे यांसारखे नेते रणांगणात उतरले होते. तर खुद्द काँग्रेसकडून पूर्ण बाजू तत्कालीन मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांच्या खांद्यावर होती. शेतकरी कामगार पक्षाने उमेदवार म्हणून वसंतराव पवार यांची निवड केली होती. वसंतराव पवार हे शरद पवार यांचे थोरले बंधू. पवार घराण्याला शेतकरी कामगार पक्षाचा वारसा होता. शरद पवार यांच्या मातोश्री या शेतकरी कामगार पक्षाच्या नेत्या होत्या. त्यांचा शेतकरी कामगार पक्षात एक वेगळा रुबाब होता. शेतकरी कामगार पक्षाकडून पुणे लोकल बोर्डाच्या त्या सदस्य देखील राहिल्या होत्या. त्यामुळे संपूर्ण पवार कुटुंब या निवडणुकीसाठी वसंतराव पवार यांच्या मागे उभं राहिलं होतं. अपवाद होता फक्त शरद पवार. शरद पवार हे त्यावेळेस युवक काँग्रेसचे सेक्रेटरी होते. त्यामुळे पक्षाच्या उमेदवाराचा प्रचार करणं त्यांना भाग होतं. काँग्रेसकडून ही लोकसभेची जागा राखण्यासाठी केशवराव जेधे यांच्या मुलाला म्हणजेच गुलाबराव जेधे यांना तिकीट देण्यात यावं असं सगळ्यांचं मत होतं. त्याचप्रमाणे काँग्रेस श्रेष्ठींनी गुलाबराव जेधे यांना बारामती लोकसभा मतदारसंघाची उमेदवारी जाहीर केली होती. बारामती लोकसभा मतदारसंघाची जागा निवडून आणणं मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांना अत्यंत गरजेचं होतं. बारामती लोकसभा मतदारसंघात काँग्रेसची प्रतिष्ठा पणाला लागली होती. मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांनी युवक काँग्रेसचे सेक्रेटरी शरद पवार यांच्या खांद्यावर बारामती लोकसभा मतदारसंघाच्या प्रचाराची जबाबदारी सोपवली. शरद पवारांचे राजकीय गुरु म्हणजेच यशवंतराव चव्हाण होते. गुरूंचा शब्द शरद पवार मोडू शकत नव्हते. मात्र त्याच वेळी सख्खा थोरला भाऊ या निवडणुकीत उभा असल्यानं एक भाऊ म्हणून शरद पवार यांना थोरल्या भावाच्या पाठीशी उभं राहणं ही एक नैतिक जबाबदारी वाटत होती. एकीकडे सख्खा भाऊ, कुटुंब आणि दुसरीकडे राजकीय गुरु यशवंतराव चव्हाण अशी द्विधा अवस्था शरद पवार यांची झाली होती. शरद पवार यांची ही गोष्ट बंधू वसंतराव पवार यांनी ओळखली आणि धाकट्या भावाला म्हणाले, शरद, एक गोष्ट लक्षात घे, अरे तू काँग्रेस पक्षाचा निष्ठावंत कार्यकर्ता आहे, तुला तुझ्या पक्षाच्या उमेदवारांचा प्रचार करणं भाग आहे, त्यामुळे तू काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांचा प्रचार कर. शेतकरी कामगार पक्षाचे कार्यकर्ते आणि आपलं कुटुंब हे माझा प्रचार करतील, त्यामुळे गोंधळून जाऊ नको, तू तुझं काम कर, मी माझं काम करतो, अशी समजूत वसंतराव पवार यांनी शरद पवारांची घातली. मोठ्या भावाने मोठ्या मनाने धाकट्या भावाला या पेचातून बाहेर काढलं. शरद पवार हे थोरल्या भावाच्या या शब्दांनी आनंदित होऊन प्रचाराच्या कामाला लागले. यशवंतराव चव्हाणांच्या खांद्याला खांदा लावून त्यांनी प्रचार केला आणि त्यांच्या या प्रचाराला यश देखील आलं. बारामती लोकसभा मतदारसंघाच्या पोटनिवडणुकीचा निकाल लागला आणि काँग्रेसचे गुलाबराव जेधे हे निवडून आले. या निवडणुकीत शरद पवार यांचे थोरले बंधू वसंतराव पवार यांचा पराभव झाला. सख्ख्या भावाच्या विरोधात जाऊन स्वतःच्या पक्षाचा उमेदवार शरद पवारांनी निवडून आणला होता. मात्र शरद पवारांना या पक्षनिष्ठेचं फळ देखील मिळालं. वयाच्या अवघ्या 27व्या वर्षी यशवंतराव चव्हाण यांनी शरद पवार यांना बारामती विधानसभा मतदारसंघातून उमेदवारी देऊन आमदार म्हणून निवडून आणलं आणि त्यानंतर पुढील 50 वर्ष म्हणजे आजपर्यंत शरद पवार यांची राजकीय घोडदौड निरंतर चालू आहे.